रुग्णाच्या उपचारार्थ निष्काळजीपणा आणि असंवेदनशीलतेच्या धक्कादायक घटनेत शहरातील प्रांत कार्यालयासमोरील RHYTHM या खासगी रुग्णालयात पीडित तेवीस वर्षीय धनश्री हिला दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या रात्री पाठदुखीचा त्रास होत असल्याने तिला भरती करण्यात आले होते. तिला चुकीचे इंजेक्शन दिल्याने त्या तेवीस वर्षीय मुलीचा मृत्यू झाल्याचा पीडितेच्या कुटुंबियांनी आरोप करत न्यायाची मागणीसाठी आमरण उपोषणाचे पाऊल उचलले होते. सदरील उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी प्रांताधिकारी जितेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक गजानन पडघण यांनी उपोषणास बसलेल्या पीडित कुटुंबियांची भेट घेऊन त्यांची आपबीती जाणून घेत पीडितेच्या कुटुंबियांना लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याचे आश्वासन देत उपोषणास बसलेल्या कुटुंबियांचे लिंबू पाणी पाजून उपोषण मिटवले. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
असं आहे की दोन हजार तेवीसमध्ये नवव्या महिन्यात अ, धनश्री मेढे म्हणून ही पेशंट होती. ती पेशंट आजारासाठी आजारामुळे इथे ॲडमिट झाली होती आणि तिचा दुर्दैवानं मृत्यू झाला होता. मृत्यू झाल्यानंतर तिच्या नातेवाईकांचा आरोप असा होता की याच्यावर चुकीचे उपचार आणि हलगर डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे तिचा मृत्यू झालेला आहे. तर या संबंधाने त्यांनी एलिगेशन केल्यामुळे आपण पोस्टमॉर्टम केलं त्याचं. त्यानंतर पोस्टमॉर्टम झाल्यानंतर तिचं मृत्यूचं कारण कळून येण्यासाठी डॉक्टरांनी त्याचा व्हिसेरा प्रिझर्व केला आहे, ओपिनियन रिझर्व ठेवला आहे. तर तो व्हिसेरा सध्या नाशिकच्या न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेमध्ये तो आहे. त्यानंतर आपण लगेच तपासासाठी सगळे तिचे उपचाराचे कागदपत्र ताब्यात घेऊन हस्तगत करून ते सिव्हिल सर्जन साहेबांकडे पाठवलेले आहेत. कारण अशा केसेसमध्ये जेव्हा डॉक्टरांचा हलगर्जीपणा वगैरे आहे असा जर आरोप झाला तर त्यासाठी त्यांना कायद्याचं संरक्षण असतं, त्यांच्यावर डायरेक्ट ॲक्शन घेता येत नाही. त्यासाठी आपलं मेडिकल बोर्डाचं ओपिनियन घ्यावं लागतं. तर त्यासाठी ते डॉक्युमेंट्स वगैरे सीज करून आम्ही तिकडे पाठवलेले आहेत. आणि तिथे फक्त आता व्हिसेरा रिपोर्ट आणि मृत्यूचं फायनल ओपिनियन काय आहे याच्यासाठी ते अडून बसले आहेत. आणि न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळेमध्ये साधारणतः इतके दिवस झालेले असले तरी तिथं मा संपूर्ण महाराष्ट्राचे सॅम्पल तिथं डिस्पोज ऑफ होत असल्यामुळे त्यांनी अजून दोन महिन्याचा वेळ मागितलेला आहे आमच्याकडे. पण हे जे नातेवाईक आहेत हे थोडेसे यांचा या सगळ्या प्रशासकीय बाबीशी फार जास्त संबंध येत नसल्यामुळं ते आणि भावनिक स्वरूपात जाऊन ते पॅनिक झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की इतका उशीर झाला ते असं याच्यामध्ये काहीतरी चुकीचं होतं आहे, आपल्यासोबत अन्याय होत आहे असा त्यांचा समज होऊन ते उपोषणावर बसले. तर आता आज आम्ही त्यांचं त्यांचं समाधान केलेलं आहे. सगळे प्रोसिजर सुरू आहेत. डिलेचा होत डिले जो होत आहे तो काही डिलिबरेटली किंवा मुद्दाम कोणी करत नाही आहे, तर हा कायद्याच्या प्रोसिजरमध्ये डिले होत आहे. तर आणि त्यासाठी त्यांना आता माननीय एस डी एम साहेबांच्या हाताने त्यांना निंबू पाणी देऊन त्यांचं त्यांना समाधान केलेलं आहे. तर त्यांचं आता उपोषण आम्ही संपवण्यासाठी थोडं वेळात जात आहे.